राजकारणी लोक प्रत्येक घटनेचा आपल्या स्वार्थासाठी, आपल्या पक्षाच्या हितासाठी, आपल्या सत्तेसाठी पद्धतशीरपणे वापर करून घेतात. घटना कुठलीही असो किंवा कितीही गंभीर असो किंवा ज्या घटनेवर संपूर्ण राज्यामध्ये खळबळ माजलेली असो, तरीसुद्धा राजकारणाच्या किंवा राजकारण्यांच्या धमन्यामध्ये जी रक्त असतं ना राजकीय बदमाशी करण्याचं, ते रक्त उसळून येतच. आणि मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात सुद्धा राजकारण्यांच्या धमन्यामधलं बदमाश राजकीय रक्त उसळून आल्याचं आता दिसून येत आहे. संतोष देशमुख यांच्या सर्व हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे किंवा यामध्ये असणाऱ्या मास्टर माइंडना अटक झाली पाहिजे, त्यांचा शोध लागला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी करणारे बीडचे काही नेते, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे काही आमदार सुरेश धस वगैरे सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींच्या मागणीला राजकीय वळण देऊन, जातीय वळण देऊन मूळ मुद्दा जो आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि त्यातला मास्टर माइंड कोण आहे आणखीन त्यापर्यंत पोहोचण्याचा, त्या मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न राज्यामधले सत्ताधारी लोक करतायत. या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, विषय खूप गंभीर होत चाललेला आहे. दर 2 तासाला, 4 तासाला एक नवी घटना महाराष्ट्रामध्ये घडतीये आणि आता संतोष देशमुख यांच्या खुन्यांना किंवा ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून घडवला त्या प्रक्रियेत असणाऱ्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी beed जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामधून पुढे येत असताना आणि सर्व पक्षीय मंडळी अशा पद्धतीची मागणी करत असताना आता काही नव्याच घटना घडतायत, घडतायत नाही, घडवल्या जात आहेत आणि त्या घटना किती भयानक बदमाशीच्या आहेत हे आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. मुद्दा असा आहे की कालपर्यंत म्हणजे परभणीमध्ये या सर्वपक्षीय मोर्चांची जी सभा झाली परभणीमध्ये, त्या परभणीच्या सभेपासून राज्यामध्ये एक वेगळा प्रकार सुरू झाला. काय आहे तो प्रकार? तो प्रकार असा आहे की आंदोलनाला प्रति आंदोलन मी याही अगोदर एक व्हिडिओ केला होता, आपण जर पाहिला असेल तर devendrafadnaviसांनी, जे राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत, आंदोलनाला प्रतिआंदोलन हा एक नवा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू केला आहे आणि यावर मी बोललो होतो, गंभीरपणाने बोललो होतो. कुठल्याही सरकारच्या विरोधातलं आंदोलन असू द्या, त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये एक प्रति आंदोलन आता उभं राहायला लागलेलं आहे. हे पहिल्यांदा घडत आहे महाराष्ट्रामध्ये. यापूर्वी असं कधी घडल्याचं आपण पाहिलं नाही. जे लोक न्यायासाठी रस्त्यावर येतात त्या लोकांची सरकार दखल घेतं किंवा घेत नाही, परंतु रस्त्यावर आलेल्या लोकांच्या विरोधातला गट तोही रस्त्यावर आणणे आणि रस्त्यावर आलेल्या मूळ लोकांची जी मागणी आहे, त्यांचं जे म्हणणं आहे त्याला बाजूला करणे, हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये devendrafadnavis यांनी राबवलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं सुद्धा असंच घडतंय. संतोष देशमुख हा मराठा समाजाचा होता, त्यामुळं मराठा मंडळींनी आपल्या घरातल्या या लेकराचा खून झाला, निर्घृणपणे त्याला मारलं आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून जर तो समाज रस्त्यावर येत असेल तर तो ओबीसीच्या विरोधामध्ये आहे असा शोध नेमका कोणी लावला? त्याचे मारेकरी कोण आहेत? मारेकरी मारेकरी आहेत. मारेकऱ्याची जात कुठली आहे, मारेकऱ्याचा धर्म कुठला आहे, याला काहीही महत्त्व नसतं. खुनी खुनी आहेत, मारेकरी मारेकरी आहेत, आरोपी आरोपी आहेत, त्यांची भले कुठलीही जात असो. आणि मग जेव्हा dhananjaymunde जे की राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत यांच्या राजीनाम्याची मागणी होते तेव्हा महाराष्ट्रामध्ये ओबीसी संघटनांचे नेते आता रस्त्यावर उतरण्याची भाषा करतायत. प्रेस कॉन्फरन्स त्यांच्या सुरू झालेल्या आहेत की dhananjaymunde हे ओबीसी असल्यामुळं मराठा समाजातले सर्वजण मिळून धनंजय मुंडेला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. वास्तविक या प्रकरणामध्ये dhananjaymunde निर्दोष आहेत अशा पद्धतीची भाषा राज्यामधले ओबीसीचे नेते करतायत. खरं म्हणजे dhananjaymunde हे ओबीसी आहे म्हणून त्यांना बदनाम केलं जातं का, किंवा धनंजय मुंडेंचा valmikikarad या गुन्हेगाराबरोबर संबंध आहे म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय का, यावर विचार करायला कोणाला वेळ नाहीये. आता हळूहळू हळूहळू महाराष्ट्रामध्ये जसं जसं संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणत महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी मोर्चे निघतील, सभा संमेलनं होतील, लोक रस्त्यावर येतील, तसतसं त्यांच्या विरोधामध्ये आता ओबीसींचा गट रस्त्यावर उतरायला सुरुवात झालेली आहे. आणि मग त्याचे अनेक नेते आहेत, ते सगळेजण आता सध्या पत्रकार परिषदांपासून त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. आज तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सुद्धा पत्रकार परिषद घेतलेली आहे beedमध्ये आणि पत्रकार परिषद घेऊन सुरेश धस यांच्यावर कसा गुन्हा आहे किंवा हे कसे सुरेश धस कसे चांगले नाहीत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न आज beed जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. मला आपणाला हे सांगायचं आहे की प्रत्येक जण या घटनेकडे राजकीय दृष्टीनं पाहतोय. मग ते devendrafadnavis असतील, देवेंद्र फडणवीसांना असं वाटतं की हे प्रकरण जेवढं तापवत ठेवता येईल तेवढं ठेवावं आणि हे प्रकरण जसं तापेल तस तसा अजित पवारांपासून राज्यातला अजित पवारांवर प्रेम करणारा मराठा बाजूला होईल. हे devendrafadnaviसांची अत्यंत महत्त्वाची शाळा आहे. आणि अजित पवारांनी जर dhananjaymunde यांचा राजीनामा घेतला तर महाराष्ट्रातला ओबीसी हा अजित पवारांच्या विरोधात जाईल. म्हणजे दोन्हीकडे अजित पवारांचं नुकसान कसं करता येईल, राजकीय नुकसान कसं करता येईल याचा डाव हा देवेंद्र फडणवीसांच्या परफेक्ट डोक्यामध्ये आहे. अन्यथा त्यांना अधिकार आहेत की आपल्या मंत्रिमंडळातून dhananjaymunde यांना ते बाजूला करू शकतात. त्याला अजित पवारांची परवानगीची सुद्धा आवश्यकता नाही, भलेही राज्यामध्ये युतीचं सरकार असेल, परंतु devendrafadnavis ही असं करत नाहीत. जितके अजित पवार बदनाम होतील, जितकं dhananjaymunde बदनाम होतील, जितका महाराष्ट्रामध्ये या दोघांच्या विरोधामध्ये रोष निर्माण होईल तेवढा रोष निर्माण करण्याचा प्रयत्न हे राज्याचे मुख्यमंत्री खुद्द करतायत. म्हणजे संतोष देशमुख आणि संतोष देशमुखचं जे प्रकरण आहे त्या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्यांना पूर्णपणे न्याय देणं सोडून बाकीच्याच गोष्टी आता अधिक होत आहेत आणि लोकांचं लक्ष त्याकडं वेधण्याची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रातले अतिशय काय म्हणू आपण त्याला गुणवान वकील, विधिज्ञ, नामवंत विधिज्ञ गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्याकडे सातत्याने प्रेसचे लोक जातात आणि त्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करतात. आणि मग आता गुणरत्न तर गुणरत्न आहेत, ते मग जरांगे पाटलांना शिव्या घालण्याचं काम, सुरेश धसांना शिव्या घालण्याचं काम, म्हणजे एका बाजूचे लोक आंदोलनात उतराले की लगेच दुसऱ्या बाजूनं त्यावर हल्ला प्रति हल्ला करणे. आणि मूळ विषयाचं जे महत्त्व आहे, मूळ विषयाची जी धग आहे, ही धग बाजूला करणे हा प्रकार devendrafadnavis महाराष्ट्रामध्ये करत आहेत. गंभीर आहे ही गोष्ट. महाराष्ट्रातली जनता जाणते की आज 24-25 दिवस उलटून गेले त्या प्रकरणाला, तरी सुद्धा या प्रकरणातला मास्टर माइंड हा CIDच्या हाती लागत नाही किंवा CIDची जी SIT नेमलेली आहे त्याच्या हाती लागत नाही. हे दुर्दैव आहे, मुख्यमंत्री महोदयांचं दुर्दैव आहे, गृह विभागाचा दुर्दैव आहे. अगदी valmikikarad ला सुद्धा पकडण्याची बळ आणि ताकद महाराष्ट्राच्या गृह खात्याकडे नव्हतं हे सुद्धा दिसून आलेलं आहे. म्हणजे या प्रकरणाचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न ह्या पूर्णपणे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे करीत आहेत. या प्रकरणात अजितदादा जितके बदनाम होतील तेवढे होऊ देत, dhananjaymunde जितके बदनाम होतील तेवढे होऊ देत, त्यामुळं काही फरक पडत नाही. माझ्या पक्षाचे लोक मराठा समाजातले, माझ्या पक्षाचे मराठा समाजातले, जसे की सुरेश धस असतील, अभिमन्यू पवार असतील, नरेंद्र पाटील असतील, हे लोक या प्रश्नांसाठी लढतायत की नाही हे दाखवण्याचा प्रयत्न सध्या devendrafadnavis करतायत. आणि मराठा समाजामध्ये भारतीय जनता पार्टीविषयी निर्माण झालेली जी नाराजीची एक मोठी लाट होती ती लाट आता पुसून टाकण्याचा प्रयत्न सुद्धा या माध्यमातून devendrafadnavis हे करत आहेत. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली याची पूर्ण जाणीव आपल्याकडे आहे आणि पूर्ण माहिती आपल्याला त्याची आहे. अशा गंभीर प्रकरणावर किंवा जे प्रकरण महाराष्ट्राला काळीमा फासणार आहे, महाराष्ट्राच्या वैभवाला काळीमा फासणार आहे, छत्रपतींच्या महाराष्ट्राला काळीमा फासणारं जे प्रकरण आहे हे, या प्रकरणाकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहू नये. तातडीनं मुंडे दोषी आहेत असं मुख्यमंत्र्यांना वाटतं का न वाटतं हा भाग वेगळा, परंतु सध्या मुंडे महाराष्ट्राच्या आरोपीच्या पिंजऱ्यात आहेत, त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळातून तातडीने बाजूला करण्याची जबाबदारी ही devendrafadnavis यांची आहे, ती अजित पवारांची नाही. भले ते अजित पवारांच्या पक्षाचे असतील. आणि अजित पवार हे दोन्ही बाजूने सध्या अडचणीमध्ये आहेत, त्यावर आपण स्वतंत्रपणे भाष्य करणार आहोत. परवाच मी अजित पवार आता मोठा निर्णय घेणार असं म्हटलं होतं, परंतु आजची जी कॅबिनेट होते ही कॅबिनेट संपल्यानंतर उद्यापर्यंत एक वेगळी बातमी लोकांच्यापर्यंत आता पोचणार आहे आणि त्यामध्ये अजित पवारांचा निर्णयसुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला कळत आहे. आज देवेंद्र फडणवीसांची जी भूमिका आहे या प्रकरणामध्ये, भलेही devendrafadnavis कितीही प्रेससमोर सांगते असतील की कोणालाही सोडणार नाही, आणि कोणाला सोडणार नाही, किती दिवस सोडणार नाही, ज्याला पकडायचंय, ज्याला धरणं आवश्यक आहे, ते जर मुख्यमंत्र्यांच्या अवतीभोवती असतील तर मुख्यमंत्र्यांच्या या स्टेटमेंटला, या भाषेला काय अर्थ होतो? आणि मुख्यमंत्र्यांनी एवढी गोष्ट का करू नये?
दोषी असोत नसोत, धनंजय मुंडे आपण काही दिवस या प्रकरणाचा पूर्णपणे तपास लागेपर्यंत मंत्रिमंडळातून दूर राहा, नंतर आपल्याला सन्मानाने मंत्रिमंडळात घेतलं जाईल, असं का सांगितलं जात नाही? विविध समाजाच्या लोकांना उठवायचं, ओबीसीच्या लोकांना उठवायचं आणि मग वंजारी समाजाच्या लोकांना उठवायचं, धनगर समाजाच्या लोकांना उठवायचं, तिकडनं मराठा समाजाच्या लोकांना उठवायचं, म्हणजे सगळा महाराष्ट्र रस्त्यावर आणायचा आणि मूळ प्रश्न जो होता त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं. महाराष्ट्राची निवडणूक कशी झाली आणि एवढी मोठी सत्ता devendrafadnaviसांना कशी मिळाली, EVM मध्ये काय शॉर्ट केला गेला, ही जी चर्चा होती गेल्या 1.5 महिन्यापूर्वी, ती चर्चा या प्रकरणानं devendrafadnaviसांनी पूर्णपणानं संपवून टाकलेली आहे. हा या त्यांचा राजकीय डाव आहे आणि त्यांच्या रक्तामधलं हे राजकीय बदमाशीचं जे गुण आहेत तो महाराष्ट्राला अत्यंत वेगात अवघ्या एक महिन्यामध्ये दिसून आलेला आहे. महाराष्ट्रातली जनता हुशार आहे, संपूर्ण प्रकरणाकडे पाहते, अभ्यासपूर्वक पाहते आणि यामध्ये सर्वांचं लक्ष आता मुख्यमंत्र्यांच्याकडे चाललंय, अजितदादाकडे नाही. कशाला अजितदादावर लोटतोय आपण? अजितदादांना राज्याच्या मंत्रिमंडळात ठेवायचं का नाही याचे अधिकार सुद्धा मुख्यमंत्र्याकडे आहेत. तिथे धनंजय मुंडेंचा कुठं विषय आहे? परंतु खेळवत ठेवायचं, लोकांना खेळवायचं, राज्यातल्या जनतेला खेळवायचं, कधी याला जवळ घ्यायचं, कधी त्याला जवळ घ्यायचं, कधी या बाजूला उचलायचं, कधी त्या बाजूला उचलायचं. हा जो इंग्रज नीतींचा खेळ आहे हा खेळ बंद झाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्र.